हरतालिकेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता सर्व माझी कामावरून बघा, आता मी सकाळ सकाळ देवपूजा करून घेत आहे आणि छान हरतालिकेची पूजासुद्धा मी मांडणी केलेली आहे. आता माझी पूजा संपन्न झालेली आहे आणि आता बघा मी सुरुवातीलाच माझी आरती करून घेत आहे.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी हर सिंदुराची कंठी जपते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. रत्न खचित करा तुझ गौरी कुंदा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत भरा रुणझुणू नूपुर चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सुंदर वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाही कैना संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर गजवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
आता मी अशी पूजा करून घेतली होती. आता तुम्ही बघितलं, पण ह्याच्यासाठी मी सकाळपासून काय तयारी केली हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवत आहे. आजच्या ब्लॉगची सुरुवात माझी 5:30पासून झालेली आहे. आणि आता बघा मी सकाळ सकाळ उठून हे सर्व शेवटाला फक्त मंदिर ठेवलं होतं. मी म्हणलं आता सकाळ सकाळ उठून आंघोळ करून पहिलं मंदिराच्या मागं लागायचं. आता बघा मी मंदिर सर्व स्वच्छ करून घेते, कारण व्हाईट मंदिर असल्यामुळं त्याची निगा ठेवणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आणि व्हाईट मंदिर ज्यांच्याकडे आहे, ज्या माझ्या मैत्रिणींकडे आहे, त्यांना माहितीच असेल की अशा मंदिराची, मार्बलच्या मंदिराची किती काळजी घ्यावी लागते. दुसरं काही नाही, फक्त साफसफाईकडे लक्ष द्यावं लागतं. मी तसं तर पौर्णिमेला आणि अमावस्येला महिन्यातून 2 वेळा मंदिर खूप स्वच्छ असं पुसून काढते. मी एकदा शॅम्पूने काढते, एकदा असं लिक्विड म्हणजे सर्फ एक्सेल वगैरे यांनीच काढते मी, दुसरं काही वापरत नाही मी जास्त. पण माझं छान राहतं असं पांढरं व्हाईट मेंटेन छान वाटतं मंदिर. आणि बघितलं ना पांढऱ्या मंदिराकडं तसं शांत वाटतं, छान वाटतं मला. आता खूप लाकडी मंदिराची पण क्रेज आली, पण मला हेच खूप दिवसापासून आहे, त्यामुळे ह्याच्यात पण खूप छान वाटतं मला ह्याच्याकडे बघूनसुद्धा. आता बघा मी अशी पूजा <clears throat> मंदिर साफसफाई करून मी अशी पूजाची मांडणी केलेली आहे सकाळ सकाळ. बघा अशी तुम्हाला दाखवत आहे मी, आता स्लोमध्ये थोडे दाखवते, कारण सकाळपासून मी ह्या पूजेमध्ये 11पर्यंत मला कसल्याही परिस्थितीमध्ये पूजा उरकायची होती. बघा आता मला रेती मी भेटत नव्हती, पण आमच्या खालच्या ताईंनी मला ते अगदी ते रामेश्वरची रेती पण दिली, त्यामुळं झालं. आता बघा मग मुलचंदमधून आता काय खरेदी केलं हे मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आम्ही काय खरेदी केलं ते दाखवतो. तर हे असे ड्रायफ्रूट्स वगैरे आणलेले आहेत आम्ही खाली होलसेल दुकानात, मार्केट यार्डमध्ये दुकान आहे तिथून भेटले आम्हाला. मंडईपाशी पण आहे, तिथं पण भेटतात, खूप छान आहेत हे असे ड्रायफ्रूट्स. आता हे थोडेफार मी दाखवत आहे तुम्हाला. 5 1 10 एक हजाराची काल आम्ही खरेदी करून आलो आणि त्याच्यामध्ये गायत्रीला पण घेऊन जायचे ते ड्रायफ्रूट्स आणलेले आहेत. आता तिचे कपडे वगैरे हे थोडेफार आणले, पण मुलचंदमधून काय आणले हे विशेष आहे. आता मुलचंदमधून काय आणलं हे तुम्हाला दाखवते मी. मुलचंदमधून तिचं तिथं फंक्शनसाठी तिला एक साडी पाहिजे होती आणि बघा ही आता अशी साडी आम्हाला भेटलेली आहे. तिला ही असाच कलर पाहिजे होता आणि सेम डिझाईनची तिला ही भेटलेली आहे साडी.
आणि छान आहे ते सूत वगैरे खूप असं मऊ सूत आहे, मऊ एकदम असं रिच हातात घेतलं ना असं मऊ, जास्त चमकत नाही काही ना. अशी सिल्क पण नको होती तिला, काही नको, ही अशी साडी घेतलेली आहे आम्ही. तिचा पदर पण छान आहे, काठ बारीक आहे आणि व्हाईट पण नाही आणि क्रीम कलरमध्ये अशी साडी आहे, जास्त व्हाईट नाही काही नाही. आणि असा हा पदर आहे आणि त्याच्या पदरालाच असा बॉर्डरला मॅचिंग असाच ब्लाऊज आहे. ते ब्लाऊज, साडी, परकर सर्व आणलेलं आहे आम्ही. तिला ह्याच्या खाली साडी सेपर पाहिजे होता पण अशा कलरमध्ये भेटला नाही, मग असा सॅटिनचा परकर मिळाला, तोच घेऊन आलो आम्ही. हो का, हा पदर आहे आणि खूप छान अशी बॉर्डर आहे, मध्ये मध्ये अशी एम्ब्रॉयडरीची डिझाईन आहे, छोटीशीच अशी फुलं आहेत आणि छान आहे साडी. अगदी हातात घेतल्यावर अशी मऊ मुलायम वाटती. 2000च्या आसपास MRP आहे आणि तिच्यावर लिहिलं होतं 4000 मुलचंद, तसं लिहितं डबल आणि घेतं सिंगल, असं आहे त्यांचं काम. अशी ही हो का, ही आता पोरांनी शाळेत बनवलेली हे गणपती बघा, डाळीपासूनचे गणपतीची त्यांची काही असं प्रॅक्टिस होती. मग आता पेपर वगैरे घोटीव पेपर घेऊन गेले होते, डाळी तांदूळ बरंचसं काही घरातून नेलं होतं जातानाच. आता बघा हा एक गणपती आहे. आता हा युवराजचा आणि नंतर हा विराजचा, हा विराजचा आहे. त्या दोघांना खूप लाज वाटते व्हिडिओमध्ये दाखवायची, त्यामुळे शिवराज दाखवत आहे त्यांची पण गणपती. आता बघा, आता बघितले हे ते तिघाचे 3 गणपती आहेत आणि तो हिरवा आहे तो हा शिवराजचा आहे. हा हिरवा गणपती शिवराजचा खूप छान बनवला आहे त्यानं आणि त्यासाठी छोटंसं घर पण बनवलं आहे त्यानं. आता हे असे तिघाचे त्रिमूर्ती गणपती आहेत आमचे वेगवेगळे, तिघांनी पण डाळीपासून वेगवेगळे. आमच्या गणपती तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. आणि आता बघा संध्याकाळची झाली तोपर्यंत आमची संध्याकाळची शुभम करोतीची तयारी झाली. आता संध्याकाळी दिवे सकाळीच भरून ठेवले होते भरपूर, त्यामुळे आता थोडंसं तेल वाढवून दिवे आता अजून हे रात्रभर राहतील याची काळजी. आता सकाळ सकाळ उठून मी देव पण घासले, समय आरत्या सर्व घासून घेतलं होतं आणि सकाळच्या पूजेची तयारी केली होती बघा. मग आता थोडं दिव्यात तेल कमी जास्त, अगरबत्ती धूप सगळं संध्याकाळचं लावून घेत आहे मी आता. तर सर्व आहे व्यवस्थित. आणि अशी ही पूजा आमची संपन्न झाली. आता संध्याकाळी पाणी आलं, पाणी भरून घेतलं. आता हे आता पाण्याची भांडी वगैरे घासून घेतली आणि आता पाणी भरून घेणार आहे. अशी ही आमचा पूर्ण आजचा हरतालिकेचा दिवस गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही आता पाणी भरून झाल्यानंतर बघा आता आम्ही जे डेकोरेशन करत होतो गणपतीचं ते बघा आता ह्यात कसं चालू आहे. तर आम्ही पुष्ट्यापासून ते डेकोरेशन बनवलेलं आहे इको फ्रेंडली. आणि आता बघा त्याला खूप मेहनत घेतली मुलांनी, त्यामुळं आता ह्यांचं डेकोरेशन लावणं गरजेचं आहे, कारण खूप मेहनत घेतलेली आहे या तिघा चौघांनी, गायत्रीनं, विराजनं. आता बघा हे फायनली हे असा लुक आलेला आहे लाईटिंग केल्यानंतर ह्या डेकोरेशनचा. आता ते डेकोरेशन लावल्यानंतर तुम्हाला कसं दिसतंय तर तेही दाखवते थोडक्यात. आता बघा हे असं आम्ही लावून घेतलेलं. आम्ही खिडकीजवळच इथं छोटासाच गणपती असतो आमचा. हे असा आता आमचा लुक झालेला आहे गणपतीचा. आता बघा, हे अशा माळा लावून पाठीमागं तिथं ते असं देवळी देवळीतून लाईटिंग दिसत आहे. हे असं आमचं डेकोरेशन टेबलवरती तयार झालेलं आहे. एका टेबलच्या मापाचंच केलं होतं, त्याच मेजरमेंटमध्ये केलं होतं. आता हे आमचं इको फ्रेंडली डेकोरेशन तुम्हाला कसं वाटतं तेही सांगा, कारण ते तुटणार नाही फुटणार नाही, असं ठेवलं जपून तरी ते टिकूनसुद्धा राहू शकेल. चांगल्या पुष्ट्यापासून बनवलेलं आहे आणि खूप पोरांनी मेहनत घेऊन बनवलेलं ते डेकोरेशन आहे. तुम्हाला हे आमचं डेकोरेशन कसं वाटलं तेही सांगा. पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.